नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये आजी विचार करते, काय करू, करू का सुनबाईसनी फोन? नको नको, भुईला कळालं तर? पण अधिपती सुनबाई एकत्र यायलाच पाहिजे. नाही नाही, करतेच फोन. ती आता फोन करायला लागते, तेवढे दुर्गी आवाज देते, आत्ते. आजी पदराखाली पटकन फोन लपवते आणि म्हणते, काय ग दुर्गे? दुर्गी म्हणते, आत्ते तुझा फोन दे ना, एक फोन करायचा आहे. आजी म्हणते, दुर्गे आणि तुझा फोन काय झाला? ती सांगते, अगं बॅलन्स संपलाय. आजी बोलते, काय पण काय सांगते, तुझा फोन काय आमच्या फोनसारखा आहे वय? ते तुला महिन्याच्या महिन्याला बिल येतंय. आणि काय ग दुर्गे, तुला भुई पैसे देती ना? दुर्गे म्हणते, आत्ते ते पैसे खर्च झाले म्हणून फोनवाल्याने माझी लाईन काटली, दे की फोन. आजी म्हणते, दुर्गे कशी ग तू, भुई तुला पैसे देते, वर बिलाला पण पैसे देते, तरी पण पैशावरून तुझं रडगाणं चालूच आहे का गं? दुर्गे म्हणते, आत्ते नसल फोन द्यायचा तर नको देऊ, पण असे टोमणे नको मारू, एखाद्या महिन्यात होतंय असं खर्च, फोन देतीस की नाही? आजी म्हणते, हे घे फोन, रडत नको बसू, नाहीतर समजाच नाही सांगशील आत्तीने फोन दिला नाही. दुर्गी फोन बघते आणि म्हणते, आत्ते हे घे तुझा फोन, घरबिदीचा फोन मला नको. आजी म्हणते, कोण घरबिदी? ती ती वाघ करून सवरून थकली आणि देवपूजेला लागली. आजी म्हणते, वाटेल ते बरळू नकोस. ती ती मी बरळत नाही, जे दिसलं ना तेच बोलते. आजी विचारते, काय दिसलं तुला? दुर्गी म्हणते, तू मास्तरणीला का फोन केलास? काय बोलणं झालं तुमचं? कट कारस्थानी करणारी ती मास्तरीन. अगं या घराचं वाटोळं करणारी बाई ती, त्या बाईशी बोललीस तू? आजी म्हणते, केला नव्हता, करायला लागले तेवढ्यात तू आली, बोलणं पण नाही झालं माझं. दुर्गी चुचू करत म्हणते, बोलणं नाही झालं म्हणून वाईट वाटायलंय तुला? आजी म्हणते, वाईट नाही वाटलं, दुःख झालंय. सदानकदा हसणाऱ्या अधिपतीला असं रडताना बघून लई दुःख होतंय मला. दुर्गी म्हणते, हे दिवस अधिपतीवर मास्तरणीने आणले ना, गेली घर सोडून, मग काय दुःख करायचं? आजी म्हणते, एखाद्याचा संसार मोडताना तुला कसं बघवतो ग दुर्गे? दुर्गी म्हणते, असं माझ्या पोरीचा बसणारा संसार त्या बाईने मोडला तेव्हा नाही का गं तुला दुःख झालं? आजी म्हणते, तेव्हा पण वाईट वाटलं होतं, पण तिचं काही लगीन झालं नव्हतं आणि मुळात म्हणजे अधिपतीचं त्यांच्यावर प्रेम नव्हतंच. भुईने सांगितलं म्हणून तो तयार झाला होता, पण अधिपतीचं सुनबाईवर लय प्रेम आहे. मी करणार सुनबाईला फोन. दुर्गे म्हणते, मग मरू दे तुझ्या पोरीला. आजी म्हणते, दुर्गे असं काय बोलतीया? आता दुर्गे आजीला खूप काय बोलते. बाबा विद्याला म्हणतात, अक्षरासाठी मदन योग्य मुलगा आहे. विद्या म्हणते, अहो तुम्ही काय बोलताय, तिचं अधिपतीवर प्रेम आहे. बाबा म्हणतात, ते प्रेम एकतर्फी आहे, प्रेम असतं तर अधिपती आले असते तिला घ्यायला.
विद्या त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न करते, पण बाबा काय ऐकत नाही. ते एवढं काही बोलतात आणि मदनशी अक्षराचं लग्न होणार हे बोलून निघून जातात. आता विद्याच्या पायाखालची जमीनच सरकते. भुवनेश्वरी चेस खेळत असते. तिला आठवतं दुर्गीचं बोलणं, ताई आता आपण त्या मास्तरडीचं काहीच करू शकत नाही. त्यानंतर इराचं बोलणं, मॅडम इकडे सगळं शांत आहे. भुवनेश्वरी विचार करते, ही वादळापूर्वीची शांतता आहे का? सुनबाई काही शांत बसणाऱ्यातला नाही आहे. त्यांनी काहीतरी डाव खेळायच्या आधी आमासनी खेळायला पाहिजे. तरी दुर्गी म्हणते, ताई काय करती? भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे दिसत नाही भय. ती म्हणते, नाही म्हणजे तू घाबरली का? भुवनेश्वरी म्हणते, का? दुर्गी म्हणते, अगं तुला भीती वाटली की तू हा खेळ खेळतेस. भुवनेश्वरी म्हणते, नाही, बुद्धीला चालना मिळण्यासाठी हा खेळ चांगला आहे. अधिपती फोन हातात घेतो आणि म्हणतो, करू का मास्तरीबाईला फोन? त्यांची लई आठवण येते राव. एक मन म्हणतं कर, एक मन म्हणतं नको करू. या दोन्ही मनाचं ना लय अवघड आहे. तुमचं काही पण चालू द्या, पण मास्तरीबाईला बुद्धी द्या मला फोन करायची. त्याची आता खूप तगमग चालू असते. अक्षरा म्हणते, हिरा जरा फोन देतेस का? हिरा म्हणते, का? अक्षरा म्हणते, अधिपतीला फोन करायचा. ती म्हणते, का फोन करायचा? अक्षरा म्हणते, हिरा प्रश्न नको विचारू ना, फोन दे म्हटलं की दे. अगं माझा फोनच लागत नाही म्हणून तुझा मागते. हिरा म्हणते, ताई तुला कळत कसं नाही? का करायचं तुला अधिपती जिजूंना फोन? ते तुझ्याशी कसं वागले हे विसरली का? अक्षरा म्हणते, हिरा लेक्चर नको देऊ ना, फोन दे नाहीतर तू तरी लाव. हिरा खूप विरोध करते पण अक्षरा काय ऐकत नाही. आता हिरासमोर काही पर्याय नसतो, ती फोन लावते. अधिपती म्हणतो, हिराताईचा फोन, आणि हॅलो करतो आणि म्हणतो, हिराताई बोला ना. आता हिराला काय बोलावं तेच कळत नाही. अक्षरा म्हणते, हिरा लागला का फोन? दे ना इकडे माझ्याकडं. अधिपती म्हणतो, हिराताई मास्तरीबाई का? द्या ना त्यांच्याकडं फोन. पण हिरा काहीच बोलत नाही. अधिपती म्हणतो, ओ हिराताई काहीतरी बोला ना, द्या ना मास्तरीबाईकडं. हिरा आता पटकन फोन कट करते. अक्षरा म्हणते, काय झालं? ती म्हणते, ताई आवाजच येत नव्हता. अधिपती म्हणतो, हिराताईनी का फोन लावला असेल? काही प्रॉब्लेम असेल का? पुन्हा करून बघतो. हिरा फोन कट करते. अक्षर म्हणते, अधिपतींचा होता का? ती म्हणते, नाही ग ताई, रॉंग नंबर. ती म्हणते, हिरा चेक कर ना, त्यांचा मिस कॉल असेल. पण हिरा काय ऐकत नाही आणि खूप लेक्चर देते. अक्षरा म्हणते, जाऊ दे आणि निघून जाते. तेवढ्यात अधिपतीचा फोन येतो. आता हिरा उचलते. तो म्हणतो, हा हिराताई, तिथं मास्तरीबाई होत्या ना, द्या ना त्यासनी फोन. हिरा म्हणते, नाही ताई इथे नाही आहे, पण जिजू तुम्हाला एक सांगायचं आहे, तुमच्या विरुद्ध आमच्या घरामध्ये खूप कारस्थान चालू आहे. दुर्गी म्हणते, ताई काय झालं, तू खेळ का बंद केला? भुवनेश्वरी म्हणते, आता तर खेळ सुरू होणार आहे. ती म्हणते, म्हणजे?
भुई म्हणते, तुला नाही कळणार. ती आता कपाट उघडते आणि दागिन्यांचे बॉक्स काढत असते. दुर्गी बघत असते. भुवनेश्वरी म्हणते, तुला कपाटात शिरायचे? ती म्हणते, नाही ताई. पण अगं तू काय शोधायली? भुवनेश्वरी म्हणते, पोरींचे फोटो. अगं अधिपतीच्या लग्नाच्या वेळेस पोरींचे लय फोटो गोळा केले होते. दुर्गी म्हणते, ताई कशापायी ते फोटो? भुवनेश्वरी म्हणते, तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आत्ताच देऊ? दुर्गी म्हणते, ताई तुला पाहिजे असेल तर हुडकून देऊ. भुवनेश्वरी म्हणते, न गं आम्ही हुडकू. दुर्गी निघून जाते, पण भुवनेश्वरीला फोटो सापडतात. अधिपती म्हणतो, कारस्थान काय बोलायले तुम्ही? हिरा म्हणते, जीजू मी खरंच सांगते. तो म्हणतो, कसलं कारस्थान, मला काहीच कळाना. ती म्हणते, जीजू तुम्ही खूप साधे भोळे आहात, तुम्हाला एवढं साधं भोळं राहून चालणार नाही. तो म्हणतो, म्हणजे? ती म्हणते, तुम्हाला हेच कळत नाही, आपलं कोण परकं कोण. अधिपती म्हणतो, सगळा गोताळा आम्ही आमचाच मानतो, तुमची फॅमिली आमची फॅमिली मित्रमंडळी. हिरा म्हणते, जीजू तुम्ही ज्यांना आपले मानता ना ते आपले नाहीच आहे. आता अधिपती ओरडतो, तुम्ही असं का बोलायल्या, मला काही कळत नाही आहे. आणि मगाशी मास्तरीबाई होत्या का? हिरा म्हणते, हो ना ताई, माझ्या मागे मागे आली होती, तुम्हाला मी सांगायला आले, तिला बहुतेक संशय आला. तर तो संशय? ती हो ना, ह्या कारस्थानाबद्दल मी तुम्हाला सांगेल. काय ना, ती माझा फोन चेक करत होती, तेवढ्यात तुमचा फोन आला म्हणून मी कट केला हो. अधिपती म्हणतो, नाही हो नाही, ते अशा नाही आहेत. त्याला आता आठवतं, अक्षरा बोललेली असते, अधिपती मला बोलायचं आहे तुमच्याशी. इकडे अक्षराला पण आठवतं, ती अधिपतीशी बोलायला जाते आणि काही काही होतं. ती ती देवा काय तुझ्या मनात, माझं काही चुकलं असेल मी तुझी माफी मागते, पण आता हे सगळं संपव, मला आता हे सगळं सहन नाही होते. अधिपती माझ्या समोरून गेले तरी आमची भेट होत नाही आहे. देवा कृपा कर माझ्यावर आणि आमची भेट घडून आण. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.